नमस्कार, माय मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आहोत पुणे शहरामध्ये आणि आजचा हा शेवटचा दिवस राहिलेला आहे गणपतीचा. उद्याच्याला गणपती विसर्जन होणार आहे. पुणे शहरामधलं एकमेव मंडळ जर पाहिलं तर माझ्या डाव्या बाजूला जर तुम्ही पाहाल तर ही तुफान गर्दी या ठिकाणी गणेश भक्तांची जमलेली आहे. नौजवान मित्रमंडळाने हा जो देखावा दरवर्षी जो देखावा पुणे शहरामध्ये सादर केला जातो, हा पुणे शहरातला हायलाईटचा देखावा या ठिकाणी होतो. याचं जिवंत उदाहरण जर पाहाल तर हे सगळं सर्व असणारं पब्लिक या ठिकाणी सर्व उभे इथे. आणि आज आपल्याबरोबर आहेत कार्याध्यक्ष या मंडळाचे मुळशी तालुक्याचे माजी सभापती बाबा कंधारे आणि हा गणपती बाप्पा जो आहे नौजवान मित्र मंडळाचा. जाणून घेऊयात बाबा कंधारे यांच्याकडनं की हे जी कल्पना जी आहे की वेगळं डेकोरेशन जे पुणे शहरामध्ये आणलं जातं ते हे आपल्या नौजवान मित्र मंडळाकडनं, काय सांगाल तुम्ही?
नौजवान मित्रमंडळाचं हे 54वं वर्ष. 54 वर्षामध्ये नौजवान मित्रमंडळाने अनेक सामाजिक उपक्रम केलेले, त्याचबरोबर पौराणिक किंवा जुने पौराणिक ऐतिहासिक देखावे साजरे केले. यामध्ये सातत्याने पूर्वी 54 वर्षामध्ये आम्ही पूर्वी म्युझिकल लाईटिंग करायचो पुण्यावर, संगीताच्या तालावर चालणारं अतिशय उत्कृष्ट लाईटिंग असायचं. तदनंतर आम्ही त्याच्यामध्ये बदल केला आणि म्युझिकल फाउंटन म्हणजे म्युझिकवर संगीतावर चालणारं कारंज निर्माण केली काही वर्ष. तर त्याच्यानंतर आम्ही उपटेकर म्हणून मुंबईचे होते, त्यांना इथे आणून मोठमोठे 70-70 80-80 फूट चलचित्र मोठमोठी बसायची उभायची, साईबाबांसारखं असेल, हनुमानासारखं, बजरंगी भाईजान जो पिक्चर पाहिला त्याच्यामध्ये तुम्ही जे मारुती आहे तो आम्ही इथं केलेला पाहिजे बजरंगी भाईजान. तदनंतर 8 वर्षामध्ये आम्ही पूर्वी तुम्ही 8 वर्षापूर्वी पाहिलं असेल की पुण्यामध्ये 2-3 मंडळ फक्त लाईव्ह जिवंत देखावे साजरे करायचे, पण 8 वर्षांपूर्वी आम्ही याला सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनपटावर 2-3 वर्ष देखावे साजरे केले. तदनंतर छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनपटावर देखावे सादर केले. यामध्ये मागच्या वर्षी आम्ही शिवपार्वती शुभविवाह साजरा केला. ह्या वर्षी जय मल्हार खंडोबा आणि बानूंचा शुभविवाह. हे म्हणजे 8 वर्षामध्ये आपल्या संस्कृती, आता हिंदवी स्वराज्य जे छत्रपतींनी निर्माण केलं त्याचं स्वराज्याचं सुराज्य करता येईल याबद्दल या नागरिकांमध्ये किंवा तरुण माणसांमध्ये ती जागरूकता व्हावी याकरता मंडळ प्रयत्न करत.
स्वराज्य कसं करता येईल आपण?
आता शिवपार्वती शुभविवाह का झाला किंवा खंडोबाचा आणि बानूचा शुभविवाह का झाला हे पब्लिकला अर्ध्या तासामध्ये आम्ही दाखवायला सुरुवात केली. आज पुणे शहरात सांगतो की 70% देखावे हे लाईव्ह आहे, जिवंत देखावे. या कलाकारांना एक स्टेज निर्माण करण्याचं काम नौजवान मित्रमंडळाने केलं. आर्थिक पाठबळ तर त्यांचं वाढतंय, पण अनेक मंडळातील या शो सादर करणारी व्यक्ती किंवा यातले जे कलाकार आहेत यांना मालिकेमध्ये किंवा पिक्चरमध्ये कामच मिळाले, ते एवढं चांगलं देखावा किंवा त्यांना स्टेज आपण उपलब्ध करून दिलेलं आहे. नौजवान मित्रमंडळ अनेक उपक्रम राबवत असतं, त्यामध्ये रक्तदान शिबिर असेल किंवा अनेक थोर पुरुषांच्या जयंत्या असतील किंवा अनेक खेडोपाडी जे गोरगरीब विद्यार्थी आहेत किंवा आदिवासी मुलं आहेत यांच्या पाड्यावर जाऊन त्यांना आर्थिक शैक्षणिक मदत देण्याचं काम करतात. मागच्या काळात आम्ही देवदासीच्या मुलांना दिवाळीचं फराळ वाटलं होतं, कपडे घेतले होते, देवदासींना भाऊबीज साजरी केली होती, 5000 महिलांना साड्यांचं वाटप केलं. म्हणजे नौजवान मित्रमंडळ हे सामाजिक बांधिलकी जपून आपण काहीतरी या समाजाचं देणे ह्या भावनेने आम्ही समाजाकरता काम करत असतो. अजूनही पुढच्या वर्षी आम्ही जो देखाव साजरा करणार आहे तो महाराष्ट्रात हे तर तुम्ही पाहिले असेल देखावा, एवढी गर्दी कुठंच नाही, पण पुढच्या वर्षी ह्याच तोडीचा देखावा आम्ही सादर करणार आहे. तो देखावा पहिल्या दिवशीपासून चालू होणार आहे. आमच्या सगळ्यांची काल परवा मीटिंग होऊन संकल्पना ठरलेली आहे आणि तुम्ही येथे आलात, आमची मुलाखत घेतल्याबद्दल तुमचे वाहिनीचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
खरं पाहिलं तर नौजवान मित्रमंडळ हे गणपतीपुरतंच मर्यादित नसून त्याच्या सामाजिक क्षेत्रामध्ये देखील या मंडळाचा हातभार लागलेला आहे. यामध्ये वेगवेगळे उपक्रम मंडळाच्या रक्तदान असेल अशा वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम देखील मंडळाच्या माध्यमातून मंडळाचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष आणि सर्वच पदाधिकारी जे कार्यकर्ते आहेत अगदी पहिल्या दिवसापासून तर 10व्या दिवसापर्यंत तन मन धन या सगळ्या गोष्टी वापरून या ठिकाणी काम केलं जातं. आणि याचा पुरावा जर तुम्ही पाहाल तर आपल्या डाव्या बाजूला जे आहे ते सर्व गणेश भक्त या ठिकाणी जमलेले आहेत. गेले 10 दिवसाचा हा असणारा शो पुणे शहरामध्ये कोणत्याही गणपतीला अगदी दगडूशेठचं जरी घेतलं तरी आपल्याला कोणाला नावं ठेवायचं नाही आहे, परंतु हे जे पब्लिक आहे, हे जे गणेश भक्त आहेत ते तासून तास या ठिकाणी उभे आहेत. काल या ठिकाणी एक लाईट गेलेली होती अर्धा तास, परंतु या ठिकाणी लाईट गेलेली असताना देखील पब्लिक या ठिकाणी गणेश भक्त या ठिकाणी कुठेही हललेले नाहीत आणि पूर्णतः अक्षरशः बाबा कंधारे यांना खालना आवाज येऊन सांगत होते की लाईट चालू करा, शो चालू करा, लाईट चालू करा. आणि अर्ध्या तासामध्ये लाईट आल्याच्या नंतरनं देखील हीच गर्दी या ठिकाणी पाहायला मिळाली आहे. चला तर भेटूया तर पुढच्या वर्षी आपण याच मंडळाचे अध्यक्ष, कार्याध्यक्ष, उपाध्यक्ष यांना आणि या मंडळाचे देखाव्याला.